वाडा शिवार सार वडिलांची पुण्याई, किती वर्णू तुझे गुण मन मोहरून जाई. तुझ्या अपार कष्टानं बहरते सारी भुई, एका दिवसाच्या पूजेनं होऊ कसा उत्तराई. हॅलो फ्रेंड, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की सोमवती अमावस्या येत आहे. या दिवशी बैलपोळा आहे आणि या अमावस्येला पिठोरी अमावस्या असेही म्हटले जाते. तर हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. पवित्र असा हा महिना विविध सण उत्सवांसाठी ओळखला जातो. सध्या श्रावण महिना सुरू असून श्रावणाचा हा शेवटचा टप्पा आहे. या श्रावणातील महत्त्वाचा आणि शेवटचा सण म्हणून पोळा सणाला विशेष महत्त्व आहे. देशभरात विविध नावाने पोळा साजरा केला जातो. महाराष्ट्रात हा सण बैलपोळा म्हणून साजरा केला जातो. आपला देश कृषीप्रधान असून शेतकरी हा महत्त्वाचा घटक आहे. शेतकऱ्याचा लाडका मित्र किंवा सखा म्हणजे बैल, ज्याच्यामुळे शेतातील पीक पिकवायला आपल्या बळीराजाला मोठा हातभार लागतो. त्यामुळे महाराष्ट्रात बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी बैलपोळा साजरा केला जातो. चला तर आपण जाणून घेऊया बैलपोळा जो आहे तर तो कधी आहे. तर या दिवशी आपल्याला काय पूजा करायची आहे किंवा काय दोन उपाय करायचे आहेत. तर पंचांगानुसार श्रावण महिन्याच्या अमावस्या तिथीला बैलपोळा साजरा केला जातो. त्यानुसार यंदा श्रावणी अमावस्या 2 सप्टेंबर रोजी आहे. 2 सप्टेंबर रोजी पहाटे 5:21 अमावस्या तिथी प्रारंभ होईल. तर 3 सप्टेंबर रोजी सकाळी 7:24 अमावस्या तिथी समाप्त होईल. उदय तिथीनुसार अमावस्या 2 सप्टेंबर 2024 रोजी असून याच दिवशी बैलपोळा साजरा करण्यात येणार आहे. तर श्रावण महिना हा सण उत्सवाचा आणि पवित्र महिना म्हणून ओळखला जातो. या महिन्यात नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, जन्माष्टमी, दहीहंडी, पोळा असे विविध आणि महत्त्वाचे सण साजरे होतात. तर यात पोळा हा श्रावणातील शेवटचा सण म्हणून ओळखला जातो. श्रावणी अमावस्येच्या दिवशी हा सण साजरा केला जातो. शेतकरी वर्ग पोळा हा सण मोठ्या उत्साहाने साजरा करत असतात. देशभरात हा सण साजरा केला जातो, पण वेगवेगळ्या ठिकाणी हा सण वेगवेगळ्या नावाने ओळखला जातो. महाराष्ट्रात हा सण बैलपोळा म्हणून साजरा केला जातो. या सणांचे शेतकरी वर्गात विशेष महत्त्व आहे. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या दिवशी बैलांना गोडधोड नैवेद्य खाऊ घातला जातो. तसेच त्यांची पूजा देखील केली जाते. काही ठिकाणी या सणाला पोळा फोडण्याची स्पर्धा देखील आयोजित केली जाते.
तर हा दिवस जो आहे तर असा विशेष महत्त्वाचा दिवस आहे. तर या दिवशी आपल्याला विशेष असे 2 उपाय करायचे आहेत. तर ते कोणते, चला तर पाहूया. पिठोरी अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करायची आहे. त्यानंतर पांढरे कपडे घालायचे आहेत आणि तांब्यात पाणी आणि तांदूळ घेऊन आपल्याला सूर्याला जल अर्पण करायचे आहे. सूर्याला अगरबत्ती आणि दिव्याने ओवाळायचे आहे. त्यानंतर सूर्याला नमस्कार करून सुखी जीवनासाठी प्रार्थना करायची आहे. ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. दुसरा उपाय म्हणजे सूर्यास्तापूर्वी पूजेच्या ठिकाणी आणि मुख्य दरवाजावर पिठाचे दिवे करून त्यात तिळाचे तेल घालायचे आहे. हा दिवा दरवाजाजवळ लावायचा आहे. ताटामध्ये मिठाई, फळे, तांदूळ आणि पिठाचा दिवा ठेवायचा आहे. हे दिवे शिवमंदिरात ठेवायचे आहेत. यामुळे जीवनातील सर्व दुःख आणि संकटे दूर होत असतात. त्यामुळे अशी विशेष ही सोमवती अमावस्या आहे आणि या अमावस्येलाच पिठोरी अमावस्या देखील म्हटले जाते. तर या दिवशी जे करायचे उपाय आहेत हे आवर्जून करावे. आणि या दिवशी शिवाय तुम्हाला पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि पिवळी मोहरी घेऊन त्यावरती आपल्याला 11 वेळेस आपल्याला पुरुष सूक्त आणि 11 वेळेस कालभैरवाष्टकांचं आपल्याला पठण करायचं आहे. आणि पठण झाल्याच्या नंतरून आपल्याला ती जी मोहरी आहे आपल्या घरामध्ये सर्वत्रकडे थोडी थोडी पसरायची आहे. याने नकारात्मकता आपल्या घरामधली चालल्या जाऊन सकारात्मकतेचा ओघ होतो आणि घरामध्ये जो कलह असतो किंवा कुणी काही चिडचिड करत असेल तर त्यापासून आपल्याला मुक्तता मिळते. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.